नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशाची व राज्याची जशी मानचिन्हे असतात तसा अमरावतीचा शहर पक्षी असावा यासाठी वन्यजीव पर्यावरण संवर्धन संस्था म्हणजेच वेगच्या पुढाकारातून अमरावती महानगरपालिकेच्या सहकार्याने शहर पक्षी निवडणूक आयोजित करण्यात आली. या निवडणुकीत तांबट या पक्षाने अमरावतीचा शहर पक्षी म्हणून बाजी मारली. शहर पक्षाची निवड करणारे अमरावती हे महाराष्ट्रातलं पहिलं शहर ठरलंय. हॅपी स्ट्रीट कार्यक्रमाच्या अंतर्गत आयुक्त सौम्या शर्मा यांनी ही घोषणा केली. अमरावती शहराच्या ओळखीच्या सुसंगत आणि येथील पर्यावरणात सहज आढळणाऱ्या 6 पक्ष्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. या 6 उमेदवारींमधील जंगलाचा शेतकरी अशी ओळख असलेला राखी धनेश, अतिशय सुंदर व आपल्या उक उक आवाजाने प्रसिद्ध असणारा तांबट, डौलदार तुरा व लांब चोच असलेला हुदहुद म्हणजे हुप्पू, रात्री वावरणारा घुबड प्रजातीचे ठिपकेदार पिंगळा व चपळ शिकारी पक्षी शिकरा व सर्वांना परिचित असणारा भारद्वाज या 6 पक्ष्यांचा समावेश होता. शहराचे प्रतिनिधित्व पक्षी निवडण्याकरता महापालिकेच्या संकेतस्थळावर आणि वेगच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरती मतदानासाठी लिंक उपलब्ध करून दिली होती. मेरी आवाज ही मेरी पहचान है ही ओळ सिद्ध करणारा पक्षी तांबट या पक्षाची निवड अमरावती शहराचा शहर पक्षी म्हणजे सिटी बर्ड म्हणून करण्यात आली. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.